तुला सांग डोकं फोडील मी तिचं.
मी एकदा बोलत जाऊ नको की का?
एक तुला पूजा गुढी सांगतो डोकं फोडील मी एक काय
फोडा या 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 फोडा
ए तसलं काय बोलू नको रे.
या फोडा म्हणजे काय तुझं?
काय मोडक्यासारखं काय तर बडबडतो आपला, डोकं फोडील आणि काय करील आणि उगाच.
या फोडा. मला काय हात बांधले नाहीत मी माझे
हात बांधले नाही तर मग काय करणार आहे तू?
माझे बघायचं
नाही काय करणार आहे तू? तू काय करणार आहे? हा मग काय करणार आहे?
ए ए ए सर, ए का
काय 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 करणार आहे काय तुझ्या आईला तुझ्या? हा? लागली काय नाटकं करायला? काल जेवढ्या मस्तीनं बोलत होती ना मला तू, काय आई समोर ती जरा लिमिटमध्ये राहून बोलत जा.
हा हा.
काय तुझ्यामुळं माझ्या आईच्या नजरेत मला पाड नको.
आणि तुम्ही मला सगळ्यांच्या नजरेत पाडता ती मला वाटेल ती बोलता ती माझ्या घरच्यांच्या तुमच्या घरच्यांच्या मला माणसात काय पण बोलता तुम्ही.
काय पडलं तुला? तुला कोणाच्या नजरेत पाडलं? मग तू त्या लायकीची आहे म्हणूनच तुला बोलतोय मी.
जेव्हा माझी लायकी काढू नका, कळलं का तुम्हाला?
मग काय करू? काय करणार नाही तर मग नीटच बोलतोय.
नीट बोलायचं मला. आणि मी ही करते ना तुमच्यासाठी नाही करत, त्यामुळे मला बोलू पण नका. मी हे सगळं पोरांचं हा आणि बसू पण नका.
आणि तुझ्या आशेवर मी बसलो पण नाही, तुझ्या जीवावर काय चाकणार आहे? हा काय मग आता बोललो
आणि ती कपडे बाहेर टाकलेत ना धुवायला, तुमचे तुम्ही धुवायचे. माझ्याकडे अजिबात मला म्हणायचं नाही ती कपडे धु परत ही कर ती कर, अजिबात मी करणार नाही. तुम्हाला आहे ना तुमच्यासाठी किती जरी केलं ना तुम्हाला कमीच वाटतं. त्यामुळे आजपासून ठरवलंय तुमच्यासाठी काय करायचं नाही.
काय करायचं नाही म्हणजे मग कोणासाठी करणार आहे?
मी माझ्या लेकरांसाठी करणार फक्त.
हा तुला मार खायची असेल ना तर ही सगळी नाटकं कर. काय
हा तुम्ही काय मला हात लावताय?
हात काय पाय लावील?
हा पाय लावेल. मी गप्प बसती, काय बोलत नाही, तुमच्या मनासारखं करते ना. तुम्ही माझ्या चांगलं डोक्यावर बसायला लागला. तुम्ही माझं काय ऐकलं नाही. पहिलं तुम्ही मला विचारल्याशिवाय कुठली गोष्ट करत नव्हता.
काय विचारायचं आहे? मी काय बायकोचा बैल बिल आहे काय? हा
ह्याला बायकोचा बैल म्हणत नाही ती, ह्याला म्हणते ती की बायकोच्या आपल्या म्हणजे आपल्या बायको मला बोलता येईना, पोपडी वळायला लागली का बसा. बायकोची रिस्पेक्ट करणं ह्याला म्हणते की आपण बायको मग ही लायकी काढणं माझी, मला फालतूक म्हणणं ही रिस्पेक्ट झाली.
मग रिस्पेक्ट करत नाही काय तुझी? काय तुला असे मग आणि त्या दिवशी तुला मी एवढं वाईट वाटायला तुला बाहेर उभा राहून काय बोललो मी तुला?
तुम्ही काय म्हणला, बाहेर उभा राहून तुला डोक्यावर बसवलंय म्हणून तू असं बोलायला लागली आणि म्हणला की तुझी लायकी नसताना मी तुझ्यासोबत लग्न केलं.
हा
मी काय तुमच्या मागं लागलेले का माझ्याबरोबर लग्न करा म्हणून?
मग मी तुला
सांगा फक्त मला, मागं लागलेले का? मग माझ्या बाहेर बसून तू उभा राहून अशी बोलायची काय गरज होती की तुझी लायकी नसताना मी तुझ्याबरोबर लग्न केलं? मी काय तुमच्या मागं लागले नव्हते ना की माझ्यासोबत लग्न करा.
अगं पण तुझ्या चुकीमुळं मला माझ्या आई घरी चुकीचं समजते ना मग
चुकीचं नाही समजत. नाण्याला दोन्ही बाजू असते ना, ते दोन्ही बाजू बघती तेव्हा तुम्हाला चुकीचं समजते.
काय
कारण की मी चुकीचं काय बोलत नाही ना.
मग
जिथं मला वाईट वाटतं, जी मला तुमच्याबद्दल नको वाटतं ही करायला ती करायला, मी ती तुम्हाला सांगते. पण तुम्ही माझी कुठली गोष्ट
तुझ्या प्रत्येक वेळेच्या बोलण्यामुळं तुझ्या भांडणामुळं खरंच मला तुझ्या बरोबर राहायची इच्छा होईना. आणि तो असं तसं म्हणते ना मला डिवोर्स द्या डिवोर्स द्या, तर बिनधास्त की मला काय गरज नाही तुझी.
मग मी कुठं दिवस हा मी त्याच म्हणते ना. मी तुम्हाला सांगू का, मला पण तुमची गरज नाही, तुम्हाला पण वाटेल की मला तुमची गरज आहे, मला पण तुमची गरज नाही.
हा तुला वाटेल की मला हा
माझी लेकरं मी सुखानं राहू माहिती का तुम्हाला.
मग लेकरांचं नाव मध्ये घ्यायचं नाही काय?
तुमची घ्या ना तुम्ही.
तुला राहायचं आहे ना, डिवोर्स घेतला ना तुझी तू. मी डिवोर्सचा विषय काढला नव्हता पहिल्यांदा, तू काढलेला माहित आहे ना.
मग मान्य आहे ना मी काढला, कारण की
मग तू तू एकटी राहायचं, माझ्या पोराला मध्ये घ्यायचं नाही.
तुम्ही मला तसं बोलायला भाग पाडलं, कारण तुम्ही भाग पाडलं.
कोणी बोलायला भाग पाडलं
तुम्ही म्हणता ना की मला बोलताना माणसं बघत जा, तुम्ही मला बोलताना कधी माणसं बघता? मी तुम्हाला हजार वेळा सांगितलंय.
तुला? फोन तुला मी आधीच सांगतोय की तू लिमिटमध्ये राहत जा, तू प्रत्येक गोष्ट क्रॉस करत जाऊ नको.
काय लिमिट, किती लिमिट मध्ये राहायचं?
काय
मी लिमिट मध्ये राहून बघितलं.
शोरूमला जाताना आधी मी शोरूमला होतो त्यावेळेस मी संशय घ्यायची, आता सुद्धा संशय, लिमिट असते संशयाला.
संशय मी जेव्हा माझ्या डोळ्यानं बघते ना तेव्हा मी बोलते. मी विनाकारण बोलायला मला काय पिसाळ्याला कुत्रा नाही चावलं.
मग प्रत्येक बारीने एखादी क्लोज आली की लगेच संशय घेतलाच.
मला नाही आवडत, नाही आवडत.
नाही आवडत तर नाही आवडत, मग मला आवडतंय ना.
मग तुम्हाला आवडतं, मला नाही आवडत. मग तुम्हाला आवडायचं, तुम्हाला तुमची लाईफ जगायची ना. मग मी म्हणलं मला डिवोर्स द्या, तुमची लाईफ तुम्ही एखादी घरात आणून ठेवा, नाही तर क्लोज घ्या, काय पण करा, मला फरक पडणार नाही, कारण मी माझी बायको आहे ना.
पण माझ्या लेकरांचा विषय काय मध्ये घ्यायचा?
मला काय वाटतं,
डिवोर्स पाहिला तुला तर तू माझ्या लेकरांचा विषय मध्ये घ्यायचा नाही काय?
मला काय वाटतं माहिती का, माझ्या नवऱ्यानं माझ्याबरोबर लॉयल राहिलं पाहिजे.
मग काय आता काय तुला काय लाता घालतोय उठता बसता?
मग तुम्ही काय म्हणला की मला माझ्या क्लोज आलेलं कोण पण आवडतं, पण मला नाही आवडत.
हा
मग मी तुमच्यावर हक्क का दाखवते, कारण की मी तुमची बायको आहे. मला वाटतं की आपल्या नात्यात वाईटपणा येऊ नये, तुमच्यावर जी वाईट वेळ आली ना ती वेळ आपल्या लेकरांवर येऊ नये म्हणून मी बोलते. पण तुम्हाला मी बोलते ना काय वाटतं की तुमच्यावर संशय घेते. मी आजपर्यंत तुमच्यावर कधी संशय घेतला नाही. फक्त मला एकच गोष्ट खटकती की मला तुमच्या क्लोज कुणी आलेलं आवडत नाही, एकच गोष्ट खटकती. मग माझी अपेक्षा अशी तुमच्या क्लोज कोणी येऊन मान्य करा ना. मी तुम्हाला video काढायला बोलते की ह्याच्यासोबत video काढू नका, त्याच्यासोबत
येणार हजार वेळा येणार, तुला काय करायचंय पण बोलायचं?
मग डिवोर्स द्या आणि क्लोज घ्या, नाही तर घरात आणून बसवा, नाही तर काय करायचंय ते करा, मला फरक पडणार नाही. मी आता तुमच्या बायको आहे म्हणून मी तुम्हाला बोलते.
माझ्या पर्सनल लाईफ मध्ये घुसायचं नाही काय?
मग पर्सनल लाईफ, नवरा बायकोची पर्सनल लाईफ नसती.
माझ्या पर्सनल लाईफ मध्ये नवरा बायकोचा विषय साईडला ठेव, तुझ्या तुझ्या लिमिटमध्ये तू राहत जा, तुझी लायकी विसरू नको काय?
तुम्हाला तुम्ही तुमची लायकी विसरू नका. मग मला पण
माझी लायकी काढायला तुझी लायकी बघ आधी.
मग माझी लायकी काढता तुम्ही तुमची लायकी बघून बोला. मी तुमची लायकी काढते का? तुम्ही हजार वेळा काढता.
तुला तुझ्या आईला बोलव म्हणलेलं मी बोलवलं नाही.
मला नाही बोलवायचं लग्न मी माझं.
फोन करून तुझ्या आईला तू बोलव.
ए आवाज खाली ठेवायचा, जास्त बोलायचं नाही.
बोट खाली कर,
करणार तुम्ही बोट करता, मी पण करणार.
बोट
अहो ती मोबाईल माझ्याकडे तो घेऊन आहे ना, माझं दाखवू नका. मी बोट करून बोलते, मी ही करते. तुम्ही कॅमेऱ्याच्या मागं कसं बोलता ना ही पण दाखवा ना जगाला.
का दाखवू मी जगाला? काय संबंध माझा दाखवायचा?
मग माझी हा म्हणजे कळतं ना, तुमची पण लायकी कळेल ना काय लायकी आहे.
हा अगं तुझी लायकी बघ आधी, तुझी बघ, चल निघ.
तुमची लायकी बघा. चल निघ, पळ.
पळ.
मला स्वयंपाक करू दे.
अरे तुझ्यासोबत लग्न करून
तुझ्यासारखं भांडण माझं पण वाटोळं झालंय लग्न करून, लय नाही चांगलं झालं.
तसली रडायची मायापाशी नाटकं तर अजिबातच करू नको. माया दया तुझी मला कसली येत नाही.
तुम्हाला सांगू का, तुम्हाला सांगू का, मी तुम्हाला सांगू का,
तुझी माया येण्याच्या लायकीची तू नाही, तुझी लायकी तुझी माया करण्याच्या लायकीची नाही तू.
ऐका तुम्ही माझी माया करू नका म्हणून मी रडत नाही.
हा
मला मनातनं काहीतरी वाईट वाटतं म्हणून माझ्या डोळ्यात पाणी येतं.
ए आई, आई इकडे ग तू जरा, इकडे इकडे. काय हिला जरा तू तुझ्या भाषेत सांगते का नाही? हा प्रत्येक सारखं भांडण माया आता सुद्धा भांडण
काय झालं अजून?
काय बोललं सांगते ह्यांना,
करायला लागली.
हा,
फक्त माझे स्वयंपाक करत होते.
मला काय म्हणते, कपडे तुझे तू धुवायचे हातानं, हिला कशाला केलंय म्या?
मग काय थांब थांब आता थांब.
कसं म्हणतात बाई गं, कपडे हाताने धुत असतात का पुरुषांनी?
मी काय म्हणलं, ह्यांनी म्हणले की माझ्या क्लोज आलेला.
हिची लायकी होती मी हिच्यासोबत लग्न करायची?
ए आता बोलायचं नाही, मी बोलतीये ना,
हा बोल,
बरं ऐकू दे,
शांत बसायचं.
चल चल बोल निघ.
बरं ऐकू दे.
मध्ये मध्ये बोलू नका. स्वतःच्या चुका सांगायला लागलं ना असंच करता तुम्ही, मध्ये मध्ये नाक खूप असता. मी काय म्हणलं, आज मी स्वयंपाक करत होते, येऊन स्वतः भांडण काढले.
<laughs> असलं फालतू बोलून तर ही झाली आहे.
मी म्हणलं की तू त्या दिवशी का बोलले, तर मी म्हणलं तुम्ही video काढता मला काय वाटत नाही, फक्त मला तुमच्या क्लोज आलेलं कोण आवडत नाही. मी माझ्या क्लोज येऊन video काढायला काय पण करत, मग मी बोलायला नाही तर काय करेल ह्यांना, मग करा.
हा, तसलं कशाला काय म्हणायचं ग?
काय म्हणलो,
ती काय कसले म्हणती की मला म्हणता येत नाही.
काय म्हणलो सांगा.
हा तुम्ही तुम्हाला काय म्हणलं, तुम्ही video काढता काय करता, मी तुम्हाला काय बोलत नाही, मला फक्त तुमच्या क्लोज कोणी आलेलं आवडत नाही.
मग क्लोज येणार, येऊ दे आलं तर आलं, मग एवढं काय तवा काय घेऊन बिऊन घरात बसलो काय मी कोणाला?
मग घेऊन घरात बसा.
त्याला आवडत नाही, करायचं नाही.
आवडत नाही, करायचं नाही.
काय आवडत नाही? मला आवडतंय ना माझं करिअर.
मी तुम्हाला थांबा 2 मिनिटं.
हो काय माझं करिअर आहे ते.
तसं नाही, बायकोचं का जरा
करिअर करिअर आपल्या दोघांचं पण.
आपल्या दोघांना असं तसं ही डिवोर्स मागती ना बिनधास्त मी देतो बघ.
हा, मग मी माझ्या
मला
तुला काय वाटतं का जरा?
मग तुम्हाला चालेल का माझ्या कोण क्लोज आलेलं?
मला
चालेल तुम्हाला?
ए परे दरवाजा लावते का मार खायचंय तुला?
तुम्हाला चालेल माझ्या क्लोज आलेलं? मी कुणाच्या इकडे बघा, तुम्हाला चालेल माझ्या क्लोज आलेलं कोण?
काय
माझ्या बरोबर video काढलेले कुणी?
कोण
मी कुणाबरोबर पुरुषांबरोबर video काढलेले चालतील तुम्हाला?
तू तुझ्या
चालतील का फक्त सांगा.
नाही चालत त्याला.
ए आई तिला गोडीत सांगतो.
नाही मग नाही ना चालत तुम्हाला.
तसलं काय करत नाही.
मग माझी पण अपेक्षा असती.
काय अपेक्षा आहे तुझी? काय अपेक्षा माझ्याकडनं?
मग
तर तू अपेक्षा काहीच ठेवू नको.
मग माझ्याकडनं पण इथून पुढे अपेक्षा ठेवायची नाही.
म्हणून म्हणलं माझ्याकडनं काय अपेक्षा ठेवू नको तू.
तुमचे कपडे धुईल, तुम्हाला स्वयंपाक करून
तुला मी लास्ट सांगतोय.
बेलण्यानं काय करते? बेलण्यानं चपात्या कर.
चपात्या करती.
अंगावर येते माझ्या बायकोचा बैल असलं माझ्या अंगावर येते या.
बेलणं घेऊन अंगावर येत असतं तुझ्या.
हिला तुला मी अजून सांगतो, तू लांबनच बोल पूजा, माझ्याजवळ अजिबात यायचं नाही.
बायकोचा बैल मला
तू लांबनच बोल, तुझा आणि माझा काही संबंध नाही.
बाय मग संबंध नाही ना मला बोलायचं पण हा पाहिजे.
तुला डिवोर्स पाहिजे ना, तुला डिवोर्स पाहिजे ना तर मी डिवोर्स देतो.
ए लांब जाऊ नको जास्त, तसलं बोलू नको.
आत्ताच्या आता पाहिजे. चला कोर्टात, चला कोर्टात.
मग तिच्या लायकी विसरून ती बोलायला लागली मला काय.
लेकरायची
तुम्ही तुमची लायकी विसरून क्रॉस करता.
हा बेलनं खाली करून बोल, तुला मी सांगतो बेलनं डोक्यात घालील.
बेलणं खाली करून चल चपात्या कर,
हीच बहीण तुमच्या डोक्यात घालील.
आली काय मस्ती तुला?
चपात्या कर.
कुठनं एवढं सुचायला लागले बोलायला?
तुम्हाला आई चुकायला आली, तुम्हाला आई म्हणून तुम्ही बोलता.
ए बास करे बाबा, उगं वाद वाढवू नका, सारखं चालूच आहे तुमचं.
अगं मग तिला काय कळत नाही, तिला तिची अक्कल
अहो तुम्ही आहे ना लय बोलू नका, लिमिट क्रॉस करू नका.
मी काय बोलू नका?
लिमिट मध्ये बोलायचं.
अगं प्रत्येक बारीची तुझी नाटकं आहे ती, माझ्यासोबत भांडण करायचं फक्त कारण पाहिजे.
प्रत्येक बारीची माझी नाटकं नाही ती.
त्या दिवशी मी काल रात्री उपाशी बसलोय मी,
बसा ना, काय करू
होय पूजा,
मग जेवायला दिला तिने मला काल.
मी?
का ग पूजा असं का?
नाही त्यांना पाहिजे ना कोण क्लोज आलेलं ती
तू होती की त्यावेळेस, तुझ्या समोरच गेलतो मी गाडी घेऊन निघून.
2 मिनिटं मग तिला या म्हणा बाय, या स्वयंपाक करून
तिथं उपाशी गेलता का तू?
मग परत
जेवण नव्हता का?
खाऊ घालू.
जेवलोच नाही की रात्री.
हा मग करणार पण नाही मी आता, पण तुम्हाला नाही केला काय करणारच नाही मी तुम्हाला.
असं काय तसं नाही, येड्यासारखं करू नको.
आली बाहेर गाडीची चावी हिसकावून घेतली माझ्याकडं लगी.
मग घेणार माझा हक्क काय म्हणलं ना तुम्ही
हक्क काय तुझ्या बाण मला आयरात दिले नाही.
एवढं लक्षात ठेवा, बायकोचा आपल्या नवऱ्याच्या अर्ध्या प्रॉपर्टीवर हक्क असतो. मग ही गाडीवर पण हक्क माझा आहे, घरावर पण हक्क माझा आहे, आणि तुमच्या पैशांवर जाग्यावर पण हक्क माझा आहे.
काय हक्क आहे तुझा? काय हक्क काय हक्क फक्त तुझा हो. ज्यावेळेस तू म्हणते ना डिवोर्स दिल्यावर संपला विषय, तर मी ही डिवोर्स तुला
हा डिवोर्स दिल्यावर
ए बाबा तसलं काय बोलू नको, डिवोर्स
देऊन टाकतो.
डिवोर्स
मला नाही राहायचं बघ हिच्या बरोबर,
काय बस उगाच
मला तर कुठं राहायचं बाबा.
मला कटाळा आला हिचे बोलणं खाऊन.
मला तुमचं
मी एकटा असलेलो बरं आहे, माझे लेकरं माझे मी जगतो.
एकटं राहत असतात काय?
तुम्हाला लकरां बघू पण देणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
काय लेकरं तू त्या लायकीची नाही, तुझ्या पैसे लेकरं ठेवली.
तुम्ही किती लायकीच आहे किती, तुम्ही पण माझी लायकी काढायची गरज नाही, कळलं का?
ए माझी लायकी काढू नको तू.
मी बोलते गप्प बसते ऐकते, ह्याचा अर्थ नाही मी तुमचं काय पण बोलणं ऐकून घेईल.
मग ऐकूनच घ्यायला लागेल.
अजिबात नाही ऐकणार.
डिवोर्स पाहिजे ना तुला तर तुला माझ्यापाशी राहायचं नाही ना तर तुझी तू झक मार तिकडे चल.
ए पूजा चल उगाच सारखं वाद घालत जाऊ नका.
तुमची मला जावा बाहेर जाऊन.
काय उगं लावलंय?
मला आडवं बोलते प्रत्येक गोष्टी, तुला सांग डोकं फोडील मी तिचं.
मी एकदा
आडवं बोलत जाऊ नको की का?
एक तुला पूजा गुढी सांगतो डोकं फोडील मी एक.
मग ह्यांनी फोडा या
काय
ए तसलं काय बोलू नको रे.
या या फोडा
या फोडा माझी काय तुझं?
काय मोठ्यासारखं काय तर बडबडतो आपला, डोकं फोडील आणि काय करील आणि उगाच.
या फोडा. मला काय हात बांधले नाहीत मी माझे
हात बांधले नाही तर मग काय करणार आहे तू?
माझे बघायचं नाही.
नाही काय करणार आहे तू? तू काय करणार आहे? हा मग काय करणार आहे? काय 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 करणार आहे काय तुझ्या यायला तुझ्या?
ए बेल ए ए ए सर ए का बसा.
लागली काय नाटकं करायला?